हॅलो, आज सकाळी म्हणजे वैतागून माझी अशी मानसिकता झाली की बाबा अठ्ठ्याऐंशी तर अठ्ठ्याऐंशी रुपये मी द्यायला तयार झालतो आणि मी गेल्यानंतर ते परत माघारी आले दोन तासांनी व्यापारी घरी की बाबा चला तुम्हाला अठ्ठ्याऐंशी देतो.
हा. हम्म. हम्म.
पण नंतर मी तुमचे व्हिडिओ बघितले, नंतर माझा निश्चय झाला की ह्यांना मालच द्यायचा नाही, शंभर रुपयांनी दिला तरी द्यायचं नाही मला आपल्याला.
हम्म. हा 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 हा.
म्हणजे मी जेव्हा अठ्ठ्याऐंशी म्हणायचो तेव्हा ते ऐंशी रुपये म्हणायचे आणि मी अठ्ठ्याऐंशी द्यायला तयार झालो.
हा.
मग ते नंतर दोन तासांनी माघारी येऊन घ्यायला तयार झाली.
हम्म.
पण नंतर आमच्या घरी विचार झाला की बाबा ह्यांना मालच द्यायचं नाही म्हणून.
बर बर बर.
अठ्ठ्याऐंशीने मागितलेला व्यापाऱ्याने परत नव्वदनी मागितला मगाशी.
आता हे लक्षात घ्या की कुठंतरी आज जागृती झालेली आहे. जागा हो आणि जागृत हो शेतकरी, असा ज्यावेळेस संकल्प करेल त्यावेळेस खऱ्या अर्थानं तुम्हाला तुमचा न्याय मिळेल.
हो बरोबर, शंभर टक्के.
फक्त आपण अनेक संकट झेललेली आहेत, हे पावसाचं संकट आपल्याला नवीन नाहीये.
आणि आणि तुम्हाला सांगतो शंभर टक्के तुमच्या व्हिडिओमुळेच ना ह्यांचे दावे दान आणलेत ह्या व्यापाऱ्यांचे.
हा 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 हा.
म्हणजे तुमच्या ज्या ऑडिओ क्लिप किंवा व्हिडिओ आहेत ना ह्यांचे दावे दान आणलेत पर व्यापाऱ्यांचे.
हा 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 हा.
त्यांना शेतकऱ्याला आज लुटताच येणार ह्यांना.
आता सगळ्यांनी लुटत आणलेले, आता कुठंतरी जागा व्हायची वेळ आहे.
कारण
आज आपल्याला काही लोकांना पैसे बांधतात, काही लोकांचा खर्च पण निघत नाही.
हो बरोबर आहे.
अशा सिच्युएशन मध्ये आपण आहोत. आणि ह्या वर्षी तुम्ही ठामपणे सांगतो, फक्त पावसाचं संकट तुम्ही कसं झेलायचं हे तुम्हाला आता त्या हवामान खात्याच्या अंदाजानुसार आपल्या डाय डॉक्टर मंडळीकडनं सल्ला घ्या. पाऊस येणार पण किती येणार, त्याच्यावर संकटावर कशी मात करणार ते तुमचा भाग आहे.
हो.
पण हे दोन चार दिवसात
अहो पाहुणे आता ते म्हणले की एकवीस तारखेला पाऊस येणार. आता एकवीस तारखेला आम्हाला तर नुसतं पेंडवल झाली, कुठं पाऊस झाला होता एकवीस तारखेला तरी?
मी आता जवळजवळ बऱ्याच भागात बोलतोय फोनवर, काही ठिकाणी पाल काल झालाय, काही ठिकाणी आज होतोय, पण एवढाही पाऊस नाहीये की ह्याच्या अगोदर खूप पाऊस पाहिलेले आहेत ना.
हां. अहो मे महिन्यात अख्ख्या पाऊस काळाचा पाऊस पडून गेलेला तरी काही नाही झालं.
मग बारा बारा मे ते अठ्ठावीस मे पर्यंत पाऊस पाहिला ना, तिथं सूर्यदर्शन पण नाही झालं. असं काय असं आहे.
अजिबात नाही,
आज मला एकवीस जुलैच्या पुढे हवामान खात्याने अंदाज दिला होता किती पाऊस झालेला आहे आणि किती आपण घाबरायचं आता हे ठरवलं पाहिजे.
अजिबात नाही. आपल्या तर तुम्हाला सांगतो आपल्या दोन तालुक्यात आहे ना इकडं अजिबात पाऊस नाही. कालच्यापासून बारीक भुरभुर झाली फक्त, अजिबात मोठा पाऊस नाहीये.
हम्म. मी पण काल आमच्या हवेली तालुक्यातच फिरत होतो वा वाडे बोलायला, तर तिथं लोणी काळभोरला पाऊस होता, थेऊरला पाऊस होता, थोडा थोडा तुरळक, आणि वा जिथं बाग होती तिथं टिपका पण नव्हता.
हां हो हो. नाही नाही, अगदी आमचा निश्चय झाला. त्यांना मगाशी सांगितलं, बागेतून हाकलून दिलं, म्हणलं बागेत यायचं नाही म्हणलं अजिबात.
बर बर बर.
व्यापाऱ्यांना बागेतून हाकलून दिलं, यायचं नाही म्हणलं. अठ्ठ्याऐंशी नाही, नव्वद नाही, शंभर लावले तर तुम्हाला मला द्यायचं नाही म्हणलं.
मग आता तुम्ही ऐंशी मागत होते, वर अठ्ठ्याऐंशी गेली आणि अठ्ठ्याऐंशी नंतर तुम्ही ताणलं तर नव्वद वर गेली.
नव्वद वर गेले आणि आता शंभरनी बी घ्यायला तयार आहेत, पण आम्ही द्यायला तयार नाही, द्यायचंच नाही मला घरी.
मग आता शंभरवर तुम्ही जाताय तर मग आता हेच गणित सांगतो मी की मी काय मी ज्योतिषी नाहीये, पण मी एकच सांगतो, हे संकटात तुम्हाला अजून संकटात आणण्यापेक्षा धीर धरा. चार दोन दिवसाचा पावसाचा नक्कीच परिणाम आपल्यावर आहे. चार दोन दिवस फक्त शॉर्टेज ठेवा. सगळ्यांनी अशीच काळजी जर घेतली तर माझ्या मते आपलं ह्या वर्षी पैसे होणार आहेत, पुढच्या वर्षी आपण मलाही माहित नाही, तुम्हाला माहित नाही निसर्ग किंवा आपल्याला कशी साथ देईल किंवा किती बागा लागतील, पण ह्या वर्षी तर आपण खंबीर व्हा.
ब बरोबर आहे.
खंबीर आहे. आणि तुम्हाला सांगतो पाहुणे, अगदी यांनी ना मी म्हणजे एवढं टॅली केलं की घेणारा व्यापारी एकच आहे आणि फक्त चार पाच एजंट वेगवेगळे पाठवतात हे.
हम्म. बर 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 बर.
म्हणजे व्यापारी एकच घेणारा आणि चार पाच एजंट वेगवेगळे पाठवतात.
हा. हम्म हम्म हम्म
मग एकाने दहानी कमी मागायचा आणि एकाने दहानी जास्त मागायचा.
हम्म हम्म हम्म
म्हणजे अशी यांची शेतकऱ्याला कन्फ्यूज करायची मानसिकता आहे व्यापाऱ्यांची काय.
हम्म हम्म हम्म.
आणि मार्केटला पैसे काढणार नाही, जागेवर पैसे काढते. त्यांना म्हणलं शंभर नाही एकशे दहा दिलं तरी मला मालच द्यायचं नाही तुम्हाला म्हणलं. माझं मार्केटला फुकट जाऊ द्या म्हणलं, माझ्या डोळ्यासमोर निलाव होईन, मालच द्यायचं नाही घरी म्हणलं.
हा हा. हम्म हम्म हम्म
अगदी ठामपणे जर नाही झाला द्यायचंच नाही माल म्हणलं, काही होऊ द्या म्हणलं.
हम्म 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 हम्म.
एवढं म्हणजे त्यांनी हे केलंय. आणि जेवढं त्यांच्या मागं शेतकरी वर्ग काय होतोय पाहुणे, पावसाच्या भीतीने त्यांच्या मागं लागतोय, फोन करतोय आणि तेवढेच ते त्याचा फायदा घेतात ते.
बरोबर. हम्म. बरोबर आहे.
हो, अगदी शंभर टक्के तुमच्या व्हिडिओमुळे ना मी तर आज निश्चय केला की मालच द्यायचा नाही घरी म्हणलं. अगदी गोटी आज आपल्या नाशिकचं मार्केट पण पाहिलं मी, आपल्या भैयांनी निलावाचं, गोटी पासष्ट आणि सत्तर रुपये ती बारकी गोटी शंभर ग्रॅमच्या आसपासची.
हम्म हम्म. आता हे सत्य आहे आणि त्याच्यामध्ये लाईव्ह तुम्ही पाहताय, पण मी कुठंही पाचशेने गेला आणि चारशेने गेला हे दिंडोरा पेटीत नाही, पण बाबा जे गेले ते सत्य तुमच्या पुढे द्यावं. आणि
शंभर टक्के बघितलं.
आणि हा
बारका निंबागत माल सुद्धा बारका आपला पन्नास आणि साठ रुपये विकतोय.
बर बर बर.
म्हणजे नाशिक मार्केटला आजचा व्हिडिओ बघितलं मी, तर मग आपला चारशे ग्रॅमचा गोळा आहे ना ऐंशी रुपये आणि शंभर रुपये देऊन करता काय मग?
हा, मग ते थोडंसं जागा व्हा ना आता. एवढं लाईव्ह तुमचं पर सगळी माहिती तुम्हाला प्राप्त होते, त्याच्यात मग शिका काहीतरी, एवढंच माझं म्हणणं आहे, बाकी काय नाही.
नाही, शंभर टक्के नाही, आम्ही तर माल देऊ शकत नाही हे निश्चित झालेलं आहे.
चार दोन दिवस कदाचित पावसामुळे खाली बी येऊ शकतो हे लक्षात घ्या, ओल्या मालामुळे. पण जर आपला निसरा होऊन गेला तर पुन्हा रेट वाढणार आहे, हे पण डोक्यात धरा.
बरोबर आहे, शंभर टक्के.
हा, मी म्हणत नाही की आज मी बोलतो ते सगळं सत्य आहे, पण पावसाने ओल्या माल आला की पुढं पोचोस्तोवर सडतात. तर ज्यांचा निसरा होईल किंवा ज्यांच्या ह्या पोझिशन मध्ये माल टिकेल.
हो बरोबर आहे. हो
हा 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 हा.
नाही, मार्केटलाच चालू करायचं आपलं माल, काय घरी द्यायचंच नाही.
हम्म. हो, ठीक
एक उद्या चक्कर मारणारी मार्केटला येऊन पाटेला.
ठीक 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 आहे ठीक आहे. मारा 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 मारा.
हो चालेल चालेल.
हो हो, ओके, धन्यवाद.